मगाशी शिवेंद्रांनी औषधाचा उल्लेख केला. मी तर खरं इंजिनिअरिंग केलं, औषधाचा तसं माझा काही संबंध नाही. मला खरं तर कळालं नाही की औषध म्हणजे कशाला म्हणतात, पण इंजिनिअरिंगला चा जो इंजिनिअरिंगमध्ये काय वापरलं जातं, डॉक्टर वापरतात सुया बिया असं तसं गोळ्या बिळ्या, इंजिनियर वापरतात हातोडे, घन, हे असे, म्हणजे इंजिनिअरिंगमध्ये तेच वापरलं जातं ना, स्क्रूड्रायव्हर, पाना. आता त्या औषधावरती थोडंसं मला जरा विचार करावा लागेल, कारण लोकहिताच्या करता वाटेल त्या औषधाचा उपयोग केला करावा लागला तरी करेन, पण कुठेही आपल्या सगळ्यांचा विरस कधीच होऊन देणार नाही. तुम्हाला सर्वांना आम्ही दोघांनी कायमस्वरूपी केंद्रबिंदू मानून आम्ही वाटचाल केली, कालही केली. या अगोदर आमचे काकासाहेब असतील, आमचे वडील असतील, आजी असतील, या घराण्यातल्या अनेक घटकांनी जशी केली त्यात कुठेही फरक पडून देणार नाही. आपली आपण जास्तीत जास्त प्रगती आपली सगळ्यांची कशी होईल, ह्या विभागाची जास्तीत जास्त विकास कामं कशी मार्गी लागते जाईल लागले जातील, ह्या पूर्वीसुद्धा आमचा तोच विचार होता, आजही आहे आणि भविष्य काळात त्यातल्या कुठल्याही परिस्थितीत बदल होणार नाही एवढी ग्वाही या ठिकाणी देतो. आणि पुन्हा एकदा आपण या ठिकाणी आल्याबद्दल.